हॅलो मित्रांनो, जेव्हा पण तुमचा बँक निफ्टीमध्ये किंवा निफ्टीमध्ये, फिन निफ्टीमध्ये प्रॉफिट बनत नाही सकाळी, तर मग तुम्ही क्रूड ऑइलमध्ये ट्रेड करू शकता, थोडे बहुत पॉईंट्स मिळवू शकता. कारण आजकाल मार्केट खूप ट्रॅपिंग चाललेलं आहे आणि आजचं मार्केट तर खूपच ट्रॅपिंग होतं. तर क्रूड ऑइलमध्ये जरी तुमच्याकडे कॅपिटल कमी असला तरी तुम्ही दूरचा स्ट्राईक प्राईस घेऊ शकता. त्याला कमीत कमी 3,500 ते 4,000 कॅपिटल लागतो एका क्वांटिटीला आणि एका क्वांटिटीला एका पॉईंटचे तुम्हाला 100 रुपये मिळतात. जर दूरचा स्ट्राईक प्राईस घेतला तर थोडासा वेळ लागतो पॉईंट्स मिळायला, पण तुम्हाला पॉईंट्स त्याच्यात पण मिळतात. तर इथे मी एक पोझिशन घेतलेली आहे क्रूड ऑइलची, एकच लॉट घेतलेला आहे, कारण जेवढा कॅपिटल असला तेवढाच तुम्ही घेऊ शकता. तर 3900 कॅपिटल मी लावलेलं आहे या एका क्वांटिटीसाठी. आणि इंडेक्सचा जो चार्ट आहे तो मी चेक केला आणि तुम्ही बघू शकता की एक पॅटर्न इथे तयार झालेला आहे. मी तुम्हाला हायलाईट करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता हा असा पॅटर्न झालेला आहे. आणि असा होऊन हा असा चाललेला आहे आणि इथपर्यंत पोहोचलेला आहे. ठीक आहे, आता या स्विंगचा जो हाय आहे, आता हा या स्विंगचा हाय म्हटलं तरी चालेल, हो, हा या स्विंगचा हा हाय आहे. तर इथे आपण रेष आखूया. तर तुम्हाला मी दाखवते आता कसं चाललेलं आहे मार्केट. बघा, आता हा स्विंग इथे एंड झालेला आहे आणि या स्विंगचा एक टोक वर चाललेला आहे. तर आपल्याला इथे एवढे पॉईंट्स कॅप्चर करता येतील आणि माझा टार्गेट आहे हा. आणि मी एंट्री मारली होती 37च्या जवळपास थोडंसं आधी. तर एवढे पॉईंट जर मी कॅप्चर केले तर मला प्रॉफिट 600 मिळेल.
तर आता हा ट्रेड थोडा लॉसमध्ये चाललेला आहे, कारण मार्केट थोडं खाली पडलेलं आहे. तुमचा व्ह्यू जर असेल तर तुम्ही ट्रेडला होल्ड करू शकता, नाहीतर 1-2 पॉईंटचा स्टॉप लॉस देऊन तुम्ही ट्रेडच्या बाहेर येऊ शकता. तर आता माझा हा व्ह्यू थोडासा स्ट्रॉंग आहे आणि म्हणून मी हा ट्रेड होल्ड करणार आहे. आणि तुम्हाला थोड्या वेळानंतर परत मी शूट करून दाखवते की या ट्रेडमध्ये नेमकं झालं काय आणि मला प्रॉफिट मिळाला काय. तर इथे मी अजून एक लॉट ॲड केली होती. जेव्हा मार्केट थोडं खाली आलं होतं, मी अजून एक लॉट ॲड केली आणि दोन्ही लॉटचा टार्गेट मी ठेवलेला आहे 3340, जो टार्गेट मी आधी एक्सप्लेन केला आहे. तर आता बघूया किती वेळ लागतो. तर <coughs> टोटल कॅपिटल जो मी लावलेला आहे याला तो 7,000 लागलेला आहे, कारण 2 लॉट्स घेतलेले आहे. आता 4 <coughs> सॉरी, थोडा आवाज बसला आहे माझा. 29पर्यंत मार्केट गेलेलं आहे आणि थोडंसं बाकी आहे. मॉर्निंगला मी ट्रेड घेतला होता बँक निफ्टीमध्ये, पण तो ओव्हरनाईट टाकावा लागला मला, कारण त्याच्यामध्ये प्रॉफिट नाही बनला माझा. 1500 काही लॉस दाखवत होता, तर मी म्हटलं ओव्हरनाईट टाकते, कारण त्याची एक्सपायरी 20 तारखेची आहे आणि ज्या लेवलला तो यायला पाहिजे होता त्या लेवलला नाही आला. तर मला असं वाटलं की उद्यापर्यंत जाईल, म्हणून मी ओव्हरनाईट पोझिशन ठेवलेले आहे, कारण जरुरी नाही की आजच त्या लेवलवर मार्केट यावं, म्हणून मी उद्यासाठी ओव्हरनाईट ठेवलेलं आहे. तर बघूया उद्या काय होतं.
लॉसेस होतच राहतात आणि प्रॉफिट पण होतात. असं नाही की नुसतं लॉसेसच होतात, प्रॉफिट पण होतात. पण कधी कधी काय असतं की आपल्या लेवल्स पण बरोबर असल्या तरी मार्केट त्या लेवलपर्यंत येईल, किती वेळ लावेल हे मार्केट डिसाईड करतं. त्यामुळे आपल्याला थोडा पेशन्स हवा लागतो. आणि जिथे तुम्हाला पॉईंट घ्यायचे तिथे तुम्ही घ्यायला पाहिजे. तिथे थोडंसं तुम्हाला रिस्क घ्यावंच लागेल, कारण जर तुम्ही रिस्क नाही घेतलं तर तुम्हाला रिवॉर्ड पण नाही मिळणार. बरेच वेळा आपण घाबरून जातो आणि आपण लॉट्स ॲड नाही करत जिथे ॲड करायला पाहिजे. तर आता हाच ट्रेड बघा, मी इथे एक लॉट ॲड केली. आता क्रूड ऑइलचं कसं आहे की एका पॉईंटचे तुमचे 100 रुपये मायनस होतात. बँक निफ्टीमध्ये 15 रुपये मायनस होतात, निफ्टीमध्ये 50 होतात, पण याच्यामध्ये डायरेक्ट 100 रुपये मायनस होतात. तर याच्यामध्ये थोडंसं केअरफुली करावं लागतं, कारण 5 पॉईंट कमी झाले तर एका लॉटमध्ये तुम्हाला 500 रुपये लॉस होऊ शकतो. तर याच्या जर लेवल्स तुम्ही शुअर शॉर्ट असाल की इथपर्यंत मार्केट येईल तेव्हाच लॉट्स ॲड करा, नाही तर करू नका. कारण क्रूडमध्ये आम्ही मोठे मोठे लॉसेस पण बघितलेले आहेत आणि प्रॉफिट पण बघितलेले आहेत. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगते, क्रूडमध्ये थोडं डिफिकल्ट आहे. क्रूड डायलचं जे पॅटर्न असतं ते आपल्या मॉर्निंगच्या बँक निफ्टी किंवा निफ्टीच्या पॅटर्नपेक्षा वेगळं असतं. क्रूड ऑइल थोडंसं वेगळ्या रीतीने ऑपरेट करतं. बँक निफ्टीमध्ये कसं आपल्याला खूप सारे फ्लक्च्युएशन्स दिसतील, ट्रॅपिंग दिसतील, तर बरंच काही असतं. पण क्रूड ऑइलचं तसं नसतं. आणि क्रूड ऑइल जर एका डायरेक्शननी पडलं तर मग ते कितीतरी पॉईंट पडेल याला म्हणजे याला आपण सांगू शकत नाही. आणि मधामधात थोडंफार फ्लक्च्युएशन असतं, पण इतकं जास्त नसतं जेवढं आपलं बँक निफ्टी आणि निफ्टीमध्ये असतं. पण इथे प्रॉब्लेम हा आहे की जर आपली एंट्री चुकली आणि आपण चुकीच्या ठिकाणी टार्गेट सेट केला आणि मार्केट जर अपोजिट डायरेक्शननी गेलं तर क्रूडमध्ये लॉसेस जास्त होतात. त्याच्यामुळे बहुतांश लोक क्रूडमध्ये ट्रेड करत नाही. पण असं नाही आहे की इम्पॉसिबल नाही आहे. तुम्ही जेवढं प्रॅक्टिस कराल, तुम्ही त्यात प्रावीण्य मिळवाल. तर प्रॅक्टिस करत राहा आणि जेवढी प्रॅक्टिस कराल, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर प्रॅक्टिस करा. बँक निफ्टीमध्ये पण करा, निफ्टीमध्ये पण करा, फिन निफ्टीमध्ये पण करा आणि तुमच्याकडे वेळ असेल तर सिल्वर गोल्डमध्ये पण करा. मला BTCमध्ये करायचं आहे, पण बघूया आता थोडंसं याच्यात स्टेबल झालं तर मग तिकडे पण प्रयत्न करूया. आणि रिसेंटली मी शून्य अकाउंट खोलणार आहे, म्हणजे ज्याच्यात ब्रोकरेज लागत नाही. बरेच लोक म्हणत आहेत की शून्य अकाउंट जर तुम्ही खोलला तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणजे फ्रीज होतो तो अकाउंट आणि कधी कधी ऑर्डर एक्झिक्यूट होत नाही, सेल ऑर्डर जी आपली असते, तर त्याच्यामध्ये मोठ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही करू नका. पण जर एक किंवा दोन लॉटनी जर तुम्ही करत असाल तर शून्य अकाउंटमध्ये तुम्ही करू शकता. आणि मेन म्हणजे काय आहे की ब्रोकरेज चार्जेस बरेच होतात, म्हणजे दिवसाचे कधी कधी 400 होऊन जातात, 500 600 होतात आणि एक्सचेंज चार्जेस वेगळे असतात. तर माझा विचार होता की जर शून्यमध्ये अकाउंट खोलला तर एक्सचेंज चार्जेस तर तुम्हाला भरावेच लागतील, पण थोडे ब्रोकरेज चार्जेस आपले कमी होतील आणि तेवढंच आपल्यासाठी बरं राहील, म्हणजे प्रॉफिट अमाऊंट थोडा जास्त वाटेल आपल्या अकाउंटमध्ये. तर आधार कार्ड लागतं त्याला आणि आता 72 आवर्समध्ये पूर्ण प्रोसेसिंग कंप्लीट होणार आहे आणि मग मोस्ट प्रॉबेबली मी मंडेपर्यंत रेडी राहील शून्य अकाउंटनी. तर खूप एक्सायटेड आहे पहिला ट्रेड शून्य अकाउंटमध्ये करण्यासाठी. आधी मी झेरोधामध्ये करायची, पण झेरोधापेक्षा मला धन आवडलं. धनमध्ये आपल्याला व्यवस्थितपणे चार्ट वगैरे मध्ये ट्रेडिंग करता येतं. तसं झेरोधामध्ये पण येतं, पण मला धन ॲप्लिकेशन युजर फ्रेंडली वाटलं. पण असे नाही की नावाचं धन आहे आणि तुमचा लॉस नाही होणार. धनमध्ये तर भरपूर लॉस होतो, फक्त ते नावच खूप अट्रॅक्टिव्ह आहे. धन म्हटलं तर सगळे लोक धावून येतात धन अकाउंट खोलायला, पण लॉसेस तर सगळीकडेच होतात. आपल्याला फक्त व्यवस्थितपणे ट्रेड करायचं आहे. आणि एक गोष्ट मला वाटते ती अशी की मी बरेच लोक मला कमेंट करतात माझ्या चॅनलवर आणि त्यांचे पण ट्रेडिंगचे चॅनल त्यांनी एका काळामध्ये काढलेले होते आणि ते नुसतं प्रॉफिट दाखवतात, हा माझा प्रॉफिट आहे आणि एखादं म्युझिक टाकून प्रॉफिट दाखवतात.
पण आपल्याला असं काही लोकांना द्यायचं आहे ज्याच्यामुळे लोकं काहीतरी शिकू शकतील. आता मी जर माझा प्रॉफिट तुम्हाला दाखवला तर तुम्हाला काय लाभ त्यापासनं? तो प्रॉफिट माझ्या पॉकेटमध्ये चालला आहे किंवा लॉस पण मला झालेला आहे, तर त्यात तुम्हाला काय होणार? पण आपण काय शिकलो दिवसभरामध्ये ते जर नॉलेज आपण लोकांना शेअर केलं तर ते खूप चांगलं वाटेल. पण बरेच लोकं नुसतं ट्रेड चाललेला असतो आणि तोच ट्रेड दाखवतात आणि दाखवतात एवढा प्रॉफिट बुक केला आणि एवढ्या लॉट्स घेतल्या, तर मला त्याच्यात काही सेन्स वाटत नाही. आणि मग काही दिवसानंतर मग ते ट्रेडिंग्स बंद करून टाकतात. जर तुम्ही खरोखरच मनापासून शिकणार तर तुम्ही दुसऱ्याला पण शिकवणार की कसं करायचं ट्रेडिंग. आणि रोज रोज आपण स्वतःही शिकत राहतो. आज मी मिस्टेक्स केल्या आहेत मॉर्निंगमध्ये, त्या पण मी तुम्हाला सांगणार आहे. आजचा हा व्हिडिओ थोडा मोठा होईल म्हणून मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल की मी काय चुका केल्या आणि मी रोज ज्या चुका करते त्याच्यामधनं मी शिकते. कारण मी जो टाईम स्पेंड केलेला आहे याच्यामध्ये मला तो बरबाद नाही करायचा आहे. कारण 1-1.5 वर्ष लोकांनी टाईम स्पेंड केला की मग ते ट्रेडिंग सोडून देतात आणि मग दुसरं काही करतात. तर मला तसं नाही करायचं आहे, कारण मी माझा व्हॅल्युएबल टाईम दिलेला आहे याच्यामध्ये. आणि कठीण आहे, सोपं नाही आहे पैसे बनवणं. पण जर आपण प्रॉपरली याच्यामध्ये डिसिप्लिननी प्रॉपर ट्रेड केले तर लॉसेस तर होतीलच, पण तुमचं प्रॉफिट पर्सेंटेज लॉसेसपेक्षा जास्तच राहील. पण मेहनत खूप आहे, याच्यासाठी टाईम पाहिजे. आणि बरेच माझे फ्रेंड्स लोकं आहेत की ते ऑफिसमध्ये असतात आणि त्यांना ट्रेड घ्यावासा वाटतो आणि अधूनमधून मग बघतात मोबाईलमध्ये आणि मग लॉसेस होतात त्यांचे आणि मग स्क्रीनशॉट पाठवतात. तर तसं नको व्हायला, तुम्हाला प्रॉपर टाईम पण पाहिजे याच्यासाठी. तुम्ही वर्किंग असाल तर मग तुम्ही स्टॉक्समध्येच करा, कारण वर्किंग पीपलसाठी खरंच डिफिकल्ट आहे. मोठमोठे जे ट्रेडर्स आहेत, जर ट्रॅव्हलिंग करताना ट्रेड करतात तर त्यांचं पण मोठमोठं नुकसान होतं. स्टॉक बर्नरनी जे व्हिडिओज टाकले आहेत मोस्टली ते जेव्हा ट्रॅव्हल करतात तेव्हा लॉसेस होतात. तर काय होतं की एक चित्त माइंड पाहिजे, घरात कुठलाच डिस्टर्बन्स नाही पाहिजे, म्हणजे तुम्ही तुमचा फोकस कम्प्लिटली ट्रेडिंगवर देऊ शकाल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता माझी सेल ऑर्डर एक्झिक्यूट झालेली आहे आणि मला जो प्रॉफिट मिळाला आहे तो आहे 1660 रुपये आणि 2 क्वांटिटीज मी घेतलेल्या होत्या.
तर आता तुम्हाला मी तो चार्ट दाखवते, मार्केट तिथपर्यंत आलं की नाही. इथे तुम्ही बघू शकता की 48 LTPपर्यंत आलेलं आहे मार्केट. हे जे वरचे पॉईंट्स आहेत या लेवलनंतरचे ते बोनस पॉईंट झाले असते, पण इथेच मी माझा ट्रेड सेफ ट्रेड म्हणून एक्झिट केला. एक्झिट म्हणजे ऑटोमॅटिक एक्झिट झाला, मी टार्गेट लावून ठेवला होता. तर या प्रकारे तुम्ही चार्टचा अभ्यास करा आणि प्रॉफिट बनवा. लॉसेस झाले तरी चालतील, पण त्यातूनही काहीतरी शिका. चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.